नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मंगळवार आणि मी आज आहे ना हळदी कुंकाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. अं, तर आहे ना सकाळपासून अशी तयारी चालू आहे माझी, पण मी ब्लॉग थोडासा उशिरा सुरुवात केली आहे. म्हणजे सकाळचं कसं आपलं स्वयंपाक आणि ते म्हटलं ते रुटीन नको दाखवायला, म्हणून स्वयंपाकाचं ती सगळी अशी झालेलं आहे माझं, म्हणजे किचन मधलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि हळदी कुंकू म्हटल्यानंतर मेन म्हणजे आहे आपली सजावट, आणि मला ती करायला खूप आवडतं. फुलांची म्हणा किंवा संक्रांती स्पेशल जे आपण रांगोळ्या काढतो हळदी कुंकाच्या, ती काढायची आहे मला. आणि मी ना ऑलरेडी ना खूप छान अशा आहे ना व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे त्या रांगोळीच्या संक्रांतीच्या ज्या आपण रांगोळी काढतो हळदी कुंकाच्या, त्याच्यात छान असा व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की जाऊन बघा तुम्ही. तर आता ते करायचं राहिलंय माझं, थोडीफार सजावट तर मी सुरुवात केलीच आहे. म्हणजे कालच्या पण ब्लॉगमध्ये मी म्हटली होती की आज मी हळदी कुंकू ठेवणार आहे, आणि सुरुवात तर कालपासून थोडी थोडी केली आहे मी. आणि मेन म्हणजे दरवर्षी ना मी असं युनिक काहीतरी करत असते, म्हणजे गेम तर ठेवतच असते, त्याचबरोबर असं वेगळं काहीतरी करत असते. कारण की दरवेळेस म्हणजे आपण आहे ना काय करतो, फक्त बायका आल्या की हळदी कुंकू वगैरे देतो, वाण देतो, म्हणजे वाण लुटतो. बरं एवढं न करता मग मी काय करत असते, गेम ठेवत असते बायकांना, म्हणजे थोडाफार एन्जॉय तेवढंच. तर मग वेगवेगळे असे गेम ठेवत असते. खरं सांगते मज्जा येते खरंच खूप. तर गेम तर आहेच ह्यावेळेस पण खूप छान गेम ठेवलेत ह्यावेळेस पण. आणि एक खूप छान असा ना एक प्रयोग केलेला आहे, म्हणजे सेल्फी पॉइंट म्हणा, मागच्या वेळेस पण खूप छान असं केलं होता, ह्या वेळेस खरं सांगते खूप युनिक आहे आणि छान आहे असं केलेलं आहे. मी ते शेअर करणारच आहे मी थोड्या वेळाने तुमच्या बरोबर, तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. तर असं केलेलं आहे मी. पण आता सजावट काय काय करते, रांगोळी कोणती काढते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर चला आता आहे ना अजून भरपूर कामं आहेत अशी मला सजावटीचीच, म्हणजे कारण की बाहेर पण मला रांगोळी काढावी लागते दरवाजाच्या बाहेर, आणि घराच्या आतमध्ये पण मग मी काढत असते. आणि काय नवीन केलंय मी आज ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, तर मी आता आहे ना रांगोळी काढायला घेतलेली आहे इथे, आणि म्हणजे थोडंफार काम पण चालू आहे माझं, आणि थोडंफार आहे ना बायकांना हळदी कुंकाचं निमंत्रण करायचं पण चालू आहे, इकडं काम पण करतीये मी, खूप अशी गडबडच होती माझी. चला, वेगळी आणि युनिक करतीये मी.
आता तुम्ही म्हणतील हे काय चिपकवतीये, तर थांबा थोड्या वेळाने सांगते मी तुम्हाला. तर आता इथे आहे ना बऱ्यापैकी माझी तयारी झालेली आहे, म्हणजे डेकोरेशन झालेलं आहे. थोडंसं दिसलं असणार आहे तुम्हाला, थांबा सांगते मी काय केलेलं आहे मी. पण आता मी पहिले ना तयारी करते आणि मग तुम्हाला आहे ना सगळं दाखवते मी काय काय केलं आहे ते नवीन असं. तर चला आता पटकनी तयार होते. इथे माझी तयारी झालेली आहे. मी पूर्ण तुम्हाला माझी साडी दाखवते. आणि ना ही जी हेअरस्टाईल ही माझ्या नंदेने करून दिली मला आणि मेकअप मीच केलेला आहे, साधा सिंपल असा. तर चला आता मी ना सगळं तुम्हाला आहे ना मी काय केलंय कसं केलंय ते दाखवते मी तुम्हाला. तर चला, कारण की आता बायका येतील त्याच्यामुळे खूप गडबड होईल. तर चला, हा हा तुम्हाला मी बाहेरून दाखवते. चला ना, हे असं केलेलं आहे, हे रुचिकानेच केलं पायऱ्यांवर म्हणजे. आणि इथे रांगोळी, तर एक दिवा गेला आहे बेटा, एक दिवा लावून द्या हा. तर हे असं केलं आहे रांगोळी ही. आणि आता तुम्हाला मेन दाखवते मी. तर हे असं केलेलं आहे मी, उखाणे लिहिलेत हे सगळे आणि पतंग लावलेलं आहे. तर आता हे जे पाठीमागचं आहे तर हे मी गणपतीला पण यूज केलेलं आहे आणि दिवाळीला पण यूज केलेलं आहे. तर म्हटलं आता परत एकदा आपण हळदी कुंकाला पण यूज करूया. तर कशी वाटली आयडिया माझी नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर सगळे छान असे उखाणे लिहिले आणि गमतीशीर लिहिले आहेत हे उखाणे, बघू शकता तुम्ही. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यानंतर हे इथं असं डेकोरेशन आहे आणि प्लस आणि आता ह्या साईडला ही अशी रांगोळी काढलेली आहे मी, बघू शकता तुम्ही, विठ्ठल रखमाई याने. आणि इकडे पण फुलांचं असं डेकोरेशन आणि इकडं हे असं काही आहे फुलांचं. आणि आता हे दिवे काही काही लावायचेत खरं मला. आणि हे तर इथं असं वडियाने ते ठेवलेलं आहे आणि हे ताट बनवून ठेवलं आहे मी, बघू शकता. आणि ताटामध्ये हळदी कुंकू, अत्तरची कुपी आणि प्लस वाण. आणि मी याच्यामध्ये ना तिळगुळ पण ठेवत असते आणि खायचं पान जे मी आहे ना आयतं आणत असते. मी फक्त जे पान असतं ना, पान सुपारी, ते देत नाही आणि फूल पण देत नाही, कारण की ते फेकण्यावरही जातं आणि त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून मग मी ना हे असं पान देते, म्हणजे कसं तिळगुळ बरोबर आहे ना ते पान पण खाल्ल्या जातं. आणि वाणामध्ये हा मला तुम्हाला दाखवायचं राहिले, वाणामध्ये काय आहे तर थांबा तुम्हाला दाखवते मी. पहिले हे बघून घ्या तुम्ही. तर आता हे बघा, हा हे जे आहे ना हे इथं बसण्यासाठी केलं, म्हणजे सेल्फी पॉईंट. तर हे बघा इथे सुद्धा असं छान असे उखाणे लिहिले आहेत मी, बघू शकता. आणि त्याचबरोबर पतंग पण लावलेले आहेत. उखाणे कसे वाटले ते सांगा मला कमेंट्स करून. आज बरोबर जाते मिनिट, एकच मिनिट, व्हिडिओ चालू बसा ना तुम्ही तोपर्यंत.
थांबा एकच
तर आता तुम्ही बघू शकता इथं छान असे मस्त उखाणे लिहिले, जसं सेम मी बाहेर केलं ना तसं सेम इथं केलेलं आहे. कारण की मग इथं बायका बसल्या ना की मस्तपैकी फोटो काढतील आणि उखाणे पण घेतील. तर उखाणे सांगा मला कसे वाटले. असे छान असे गमतीशीर आहे ना उखाणे आहे ना मी ना लिहिलेले आहेत. म्हणजे रुचिकाने मला मदत केली आहे बरीचशी, म्हणजे बऱ्यापैकी तिनेच लिहिलेले आहेत उखाणे. तर कसे वाटले नक्की सांगा आयडिया मला. आणि साडी पण दाखवते मी तुम्हाला आणि गेम पण काय म्हणजे खेळणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता मी साडीचा लुक दाखवते तुम्हाला आणि वानमध्ये पण आहे ना मी काय देणार आहे ते पण दाखवते. कारण की सुरुवातीला मी काय करत असते, देवीला पहिले मान देत असते, म्हणजे देवीला हळदी कुंकू लावून देवीला पहिले वाण देत असते. तर मग आता तुम्हाला साडी दाखवते आणि मग देवीला वाण देते मी. चला, तर ही आहे साडी मी घेतलेली, बघू शकता कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हे जे गोंडे आहेत ना हे माझ्या लहान नंदेने लावून दिलेत मला. तर कसा वाटला आजचा गेटअप नक्की सांगा. तर आता मी देवीला आहे ना पहिले वाण देऊन घेते.
तर चला आता मी वाणामध्ये काय दिलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. मध्ये मी काय दिलंय ते दाखवते. तर आता हे काढून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ही काप तर ही आहे कापूरदानी, बघू शकता, छान अशी पितळी आणि आणि त्याचबरोबर हळदी कुंकाचं हे असं छान असं पॅकिंग केलेलं आहे मी. इथे बायका आलेल्या आहेत, म्हणजे मैत्रीण रुचिकाची फ्रेंड आहे ना, त्यांची तिची मम्मी आहे तनुजाची म्हणजे, आणि या माझ्या फ्रेंड आहे, म्हणजे केंद्रातल्याच फ्रेंड झालेल्या आहेत. आणि ही माहिती असणार आहे तुम्हाला, ही दरवेळेस तुम्ही बघतात. हाय कर, आमच्या बिल्डिंग मधलीच आहे वैशाली. तर आता ह्या आलेल्या आहेत आणि आता मी ना गेम सांगते मी त्यांना कसं खेळायचं आहे ते तुम्हाला पण सांगणार आहे, थांबा. तर आता हा गेम आहे. आता इथे हे सगळे चॉकलेट आहे आणि हा फुगा आहे. तर हा फुगा वरती हे करायचा आणि मग हे चॉकलेट आहे ना याच्यात टाकायचे, पण हा फुगा खाली पडून नाही द्यायचा, परत हातातच घ्यायचा आहे. हा हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
नाही नाही अजून आहे की. हा तेवीस. आता ऍटलिस्ट तुम्ही चोवीस तरी करा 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 करा. विनर आहे
भेलसेकर,
त्यांच्या मुलाचं पण चॅनल आहे, सांगा ना काय नाव चॅनलचं.
रविराज भेलसेकर,
हा नक्की सबस्क्राईब करा यांच्या मुलाच्या चॅनलला. तर चला बक्षीस आणा.
थांब ना.
हा असं करा, तुम्ही दोघी जणी खेळा, हा, आणि मग तुमच्यामधून जो विनर होईल त्याला बक्षीस चालेल ना? चला. आ किती होच
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
काय जिंकलंय हे चॉकलेट इकडे.
नाही ना, परत करून दे ना, असं काय करतेस?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा.
विनर. मजा आहे की नाही, थोडंफार गंमत जम्मत.
मजा आली, मजा आली, मजा आली.
चला आता आहे ना त्यांना गिफ्ट काय देते मी दाखवते मी. त्यांचं गिफ्ट आहे, नक्की वापरा.
हो हो, छान आहे. भरपूर मोठं गणपत.
आजू आनंद बेटा श्रीपाद.
आता आहे ना आम्ही इथे बसून फोटो काढणार आहे, सेल्फी पॉइंट. कशी वाटली नक्की आयडिया मला सांगा. कसं वाटलं आयडिया?
छान आहे, छान आहे, छान आहे.
आता म्हणा, आता या तिघींनी पण आहे ना एक एक उखाणा म्हणा, त्याच्यातला जो आवडेल तो, जो आवडेल तो.
जो आवडेल तो.
हा हा तुला जो आवडेल तो म्हण. हा म्हण तुला जो.
त्या महाराष्ट्रात असं गाव नाही तिथे माझ्या रावांचं विक माझ्या विकास रावांचं नाव.
वा वा वा,
मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना, सुरेखांचं नाव घेते घेत जपते मराठी परंपरा.
घे. मस्त. आता तुम्ही घ्या.
काय असं?
किती भारी भारी आहे बघा. वरचं तर कसलं भारी. एक होती चिऊ आणि एक होती काऊ.
हा
अविनाचं नाव घेते डोकं नका खाऊ.
सीडी संदीपरावांचं नाव ओटात बिडी मी लावते काडी.
पण ते घेत नाही.
जमा जमा केले असतील, मध्ये लिहिले असतील पेपरवर.
बाहेरचे पण वाचले का? छान आहे, गमतीशीर आहे.
चला आम्ही येतो आता.
कोण आलं? व्हिडिओ दिसतो ना तुला हे घर बघितलं का?
बघितलं दुपारचा केवढा हसत होता.
हो ना.
आवडला जास्त पाव पावशेर रवा पावशेर खवा.
कोणता? हा हम्म
प्रकाशरावांचे नाव घेते, हजार रुपये ठेवा पटकन.
प्रकाश राव. मस्त. आता गेम खेळायचा, तुम्ही दोघी जणी खेळा.
आणत
हा, आणि या माझे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असणार आहे तुम्ही, माझी छोटी जाव आहे पूजा. आता पूजा रुचिका थोडीशी माहिती देते आता.
आणि असं वर काय करायचं आणि जेवढी हे होतील तेवढी आणि मग परत करायचं,
आणि खाली पडून नाही द्यायचा फुगा, हातातच घ्यायचा, जेवढे पडतील तेवढे
परत हातात घ्यायचा आणि मग त्याचे जेवढे जास्त एकदाच एकदाच
किती वेळा वर फेकायचा आहे वर?
एकदाच.
त्याचे जेवढे जास्त होतील त्याला गिफ्ट.
हा.
हो का?
हो, आमच्या मी
आणि इथे मी,
नाही, हा सोपा आहे, छान.
हा, आणि आता मोज किती काकूने ठेव.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा.
दहा. आता तुम्ही अकरा तरी ऍटलिस्ट. हा
बर, बघू. ओके रे.
हम्म
करू का सुरुवात?
हो का?
ते इकडे तिकडे.
थोडं पुढं दे बेटा. अरे काकू जिंकल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
झाले.
झाले झाले.
पंधरा, सोळा, सतरा. पडलं.
हम्म. आता काकूंना काय गिफ्ट? हा नाही नाही, आहे ना गिफ्ट ठेवलेत ना.
चॉकलेट.
आणि हे पूजाचं गिफ्ट.
I, ते जिंकले होते ना?
अच्छा तू
अगं दे ग, दे ग, दे
नाही नाही,
नाही नाही, उलट मला वाटलं ते वानाचं आहे.
ग.
जिंकल्या या आहे त्यांना देणार. कापूरदानी, कापूरदानी. दरवेळेस असं पूजेचं वेगवेगळं. अरे कॅच घ्यायचा असतो, कॅच घ्यायचा, खाली पडून नाही द्यायचा.
अच्छा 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 अच्छा. एक मिनिट.
हा परत करा, परत परत करतात
अहो काउंट करायचं होतं. अच्छा हां ठीक आहे
नाही नाही,
ना.
ठीक आहे.
नवीन नवीन सुरुवात.
हा काकूला आहे ना. हा
कॅच करायचे काय?
हां
हा
हा.
आता मोजूया आपण. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. काकूने किती केलं होते?
दहा तरी जिंकले.
दहा. हात हात मोठा आहे माझा.
तुम्ही यांना ओळखला असणार आहेत. आपण सोळा सोमवारच्या उद्यापनाला गेले होते. खरं त्या दिवशी ना गडबडीत आहे ना, खरं त्या दिवशी व्हेज करता नाही आलं. बरं आता ऋषिका गेम सांगते.
हे बघा, असं आधी वर करायचं, टाकायचे आणि मग कॅच करायचं. जसे सगळ्यात जास्त होतील तो जिंकला.
एकदाच का?
हा एकदाच
हा एकदाच.
आणि कॅच नाही पकडला तर आउट.
आउट.
हां
हा आता मोजा किती आहे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
सोळा तरी. हा सोळा तरी,
नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
सोळा नाही वाटत. अरे दोन याने.
नऊ.
चला जर मी काकूंना गिफ्ट आणते आता. गिफ्ट
Thank you.
ना, जो आवडेल तो उखाणा घेणार. बाहेरचा पण घेऊ शकता, इथला पण घेऊ शकता.
तेच बाहेर येतेच वाचले मी थोडेसे, म्हटलं चांगले उखाणे पाठ करून जायला पाहिजे. अशा ऐन टायमाला लक्षात नाही येत वाचायला.
हम्म आणि थोडीशी अशी गमतीशीर आहे.
हम्म.
मला जाता जाता अजून पाऊण तास नाही, जाता जाता असाही पाऊण तास पाऊण तास पप्पांचं जेवण.
हा ना, नेमकी तू वरदला ठेवलंय म्हणून, नाही तर मी खरं जेवण करूनच पाठवलं असतं. हा ना, तेच ना, नाही तर नसतं पाठवलं मी खरं.
ठीक आहे.
वाचले का?
वाचले, लक्षात राहील.
हम्म.
बरं या या या. ते बघ, ते माझ्याकडे बघते असं वाटतं.
तुमचा झाला घेऊन?
नाही घ्या- घ्यायचं अजून, तिने पाठ करून ठेवलाय कोणता घ्यायचा आहे तो. घ्यायचा आहे तो.
तो नंतर.
हां.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, तुकाराम रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वा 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 वा. मस्त.
काकू तुम्ही.
हा चल.
महा.
मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना, मनीष रावांचं नाव घेते मरा काय घेत जपते मराठी परंपरा.
वाचत वाचतच आले.
ठरवा ठरवा, जो आवडेल तो घ्यायचा. तर चला मंडळी, हा ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करते, पण थांबा, याच्या पुढचं जे आहे ते खूप काही असं गमतीशीर आहे आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय करणारा हा पुढचा व्हिडिओ येणार आहे, पण तो उद्या येणार आहे, तर नक्की बघा. खूप म्हणजे खूप अशी मज्जा मस्ती केलेली आहे आम्ही सगळ्या बायकांनी. आणि पण ही हे जे मी बनवलं आहे हे कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे डेकोरेशन म्हणा किंवा हे उखाण्याची आयडिया म्हणा, ही कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पुढचा जसा हा ब्लॉग बघितला ना तसा पुढचाही ब्लॉग नक्की बघा. खरं सांगते, इतका इतका आवडेल तुम्हाला, प्रचंड आवडेल. खूप छान झालेला आहे पुढचा पण ब्लॉग नक्की बघा. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.